हे बघा, ते भूषण गवई जे सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस आहेत, ते आपल्या जागेवर आहेत आणि ते खूप मोठे आहेत, कारण त्यांना देशाची फार मोठी जबाबदारी त्यांच्यावर आहे. मी एक माताजी आहे, पण एक सर्वसाधारण जी गृहिणी असते, भारतीय गृहिणी, त्यातील एक गृहिणी आहे. म्हणून मला जे चीफ जस्टिस झालेले आहे ते त्यांच्या कर्तृत्वाने, त्यांच्या श्रमाने, परिश्रमाने झालेले आहेत. त्यामध्ये मी अनेकदा सांगितलं आणि अनेकदा इंटरव्ह्यू देताना सांगितले की त्यामध्ये माझा फार मोठा वाटा नाही, कारण मुलांना जन्म दिल्यानंतर प्रत्येक आईवडिलाचंच कर्तव्य असते की लेकरांना मोठं करणं, आणि जेव्हा मुलं लहान असतात तेव्हा आईवडिलाची जबाबदारी ही जास्त असते. पण थोडे मोठे मुलं झाल्यानंतर त्यांना थोडी मॅच्युरिटी येते आणि त्यानंतर काय निर्णय घ्यायचे ते स्वतः घेऊ शकतात आणि आपल्या स्वतःच्या मेहनतीनं आणि साहेबांच्या बरोबर राहून भूषण हा स्वतःच्या कर्तृत्वाने सुप्रीम को कोर्टाचा चीफ जस्टिस झालेला आहे. म्हणून त्याचं श्रेय मी घेणार नाही, त्याचं श्रेय मी आपल्या सर्व भारतवासियांना देते. म्हणून मी सगळ्यांचे धन्यवाद मानते. दुसरं म्हणजे ह्या ज्योतिताईच्याबद्दल जे काही बोलायचं असेल ते कमीच आहे. ती माझी मुलगी आहे आणि मुलगी आहे म्हणूनच मला इतकं म्हणजे घरून जेव्हा म्हणजे मला जेव्हा त्यांचा फोन आला तेव्हा आजचा कार्यक्रम हा नागपूरला होता. म्हणजे नागपूरला कार्यक्रम असला की पूर्ण दिवस जातो, परंतु निसर्गाची किमया बघा किती अगाध असते. निसर्गाच्या मनामध्ये ज्योतिताईंचा वाढदिवसाला मी हजर राहावं ही कि किमया ही निसर्गच करू शकते. आणि जो कार्य कार्यक्रम आज होता त्यांच्या घरी एक मयत झाल्यामुळे तो कार्यक्रम पोस्टपोन झाला आणि तितक्या वेळामध्ये मला ह्या ठिकाणी यावं लागलं. ज्योतिताई, आपलं हे काम जे आहे ते खरोखरीच मानवता प्रणित आहे. एक कविता आहे, मानवाने मानसाशी माणसासम वागणे. ते ह्या कवितेमधलं तंतोतंत उदाहरण म्हणजे ज्योतिताई आणि आमचे राजूभाऊ.
तर आज ह्या ठिकाणी मी जास्त वेळ न घेता तुमच्या पुढील आयुष्यासाठी सदिच्छा शुभेच्छा मंगल मैत्री देते आणि पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे आपल्या मनात असलेल्या ह्या ज्या गोरगरिबांच्या विषयी असलेला जिव्हाळा आहे तर तो जिव्हाळा असाच कायम राहो आणि तो हे गर गरिबांचं काम करण्यासाठी आपणास उदंड आयुष्य व चांगले आरोग्य लाभो अशी मी प्रार्थना करते. आणि दरवर्षी असेच वाढ जोपर्यंत आम्ही जिवंत आहो तोपर्यंत दरवर्षी ज्योतिताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणं म्हणजे काही म्हणजे काही विशेष नाही आहे, परंतु कोणाच्या शुभेच्छेमधनं राजूभाऊंनी सांगितल्याप्रमाणे कशी ऊर्जा मिळेल, आणखी तुम्हाला प्रेरणा कशी मिळेल आणि शक्ती कशी मिळेल आणि तुमच्या हातून किती काम होईल, म्हणून ते कमीत कमी शुभेच्छा देण्यासाठी ज शक्य होईल तेव्हा आता शेवटी तर नेचर आहे, आपल्या हातात काही नाही आहे, सगळं काही अनित्य आहे, परंतु येण्याचा प्रयत्न करू. शेवटी ज्योतिताई, खरोखरच तुमचं काम हे अप्रतिम, अवर्णनीय आणि जे म सगळेच माणसं करू शकतात असं नाही, माणसं करण्याच्या पलीकडनं आहे. कारण की हे जे समोर चित्र आम्ही पाहतो आहोत हे खरोखरी मानवतेचं चित्र आहे. ते सर्व आपण आणि राजूभाऊ मिळून करता. त्याबद्दल दोघांनाही, जरी वाढदिवस तुमचा असेल तरी पण राजूभाऊही तुमच्या हाताशी हात मिळून करतात. दोघांनाही तुम्हाला असंच चांगलं आरोग्य लाभो, चांगलं आयुष्य लाभो ही भगवंताबद्दल प्रार्थना करते आणि सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो. धन्यवाद.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.